श्री मल्हार ज्वेलर्स देगलूर, राष्ट्रीय समाज पक्ष आणि ग्रामपंचायत क्षीरसमृद्ध यांच्या वतीनं सर्व जनतेस दीपावली निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौभाग्यवती रुक्मिणीबाई आनंद राजुरे, सरपंच, ग्रामपंचायत क्षीरसमृद्ध. आनंद विश्वनाथ राजुरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष नांदेड तथा माजी सरपंच क्षीरसमृद्ध, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
नमस्कार. राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष नांदेड आनंद विश्वनाथ राजुरे व क्षीर समुद्र ग्रामपंचायतीचे सरपंच, श्री मल्हार ज्वेलर्स देगलूर यांचे मालक, माझ्या पक्षाकडून, राष्ट्रीय समाज पक्षाकडून सर्वांना दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा व माझ्या ग्रामपंचायत अ, निमित्त सर्वांना जनतेस दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.